त्यामध्ये विशेषतः ऑनलाईन जनकल्याण योजना जी आहे, त्या ऑनलाईन जनकल्याण योजनेचं लोकार्पण होतं आहे. त्यामध्ये आपण www.dindoripranit.org जनकल्याण योजना या वेबसाईटवर जाऊन या संदर्भामध्ये माहिती घेऊ शकता.
श्री स्वामी समर्थ. सोमवार दिनांक 20 एप्रिल 2020 रोजी श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी या दिवशी परमपूज्य गुरुमाऊलींच्या शुभ हस्ते ऑनलाईन श्री जनकल्याण योजनेचे लोकार्पण करण्यात आलेले आहे.
ऑनलाईन प्रक्रिया जनकल्याणची सुरू झालेली आहे. सगळ्या सेवेकऱ्यांना कळकळीचं सांगणे, कमीत कमी प्रत्येक सेवेकऱ्याने 100 सभासद कसे जोडले जातील हा प्रयत्न केला पाहिजे. कुणालाही घराच्या बाहेर पडण्याची गरज नाही. जवळपास प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, सोशल नेटवर्किंग त्याच्यावर आहे, व्हॉट्सॲप वगैरे हे प्रकार आहे. या माध्यमातून आपण ही ऑनलाईन जनकल्याण योजना आपले मित्रमंडळी, नातलग, परिचित सेवेकरी यांना सांगून आणि त्यांनाच त्यांच्या मोबाईलवरती सर्व माहिती भरून सभासद करण्याला त्या ठिकाणी खूप मोठी एक नामी संधी आपल्याला मिळणार आहे. जेणेकरून 1000 बेडचं जे पुढचं आपलं उद्दिष्ट आहे, दत्तधामांची कामं आटोपली की आपल्याला Sadgurumoredada charitable hospital 1000 खाटांचं याच्या निर्मितीला प्रारंभ करायचा आहे.
आपण आपल्या डेबिट कार्ड म्हणजेच ATM card, credit card आणि इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून ऑनलाईन श्री जनकल्याण योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात. आनंदाची गोष्ट म्हणजे आता फक्त 7 दिवसात आपली देणगी आपल्या बँकेच्या खात्यातून सद्गुरू परमपूज्य मोरेदादा हॉस्पिटलच्या बँक खात्यात जमा होईल. तसेच कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस न लागता आपण दिलेली देणगी प्रत्येक महिन्यात ऑटोमॅटिक हॉस्पिटलच्या खात्यात जमा होईल. त्यासाठी आपल्याला खाली दिलेल्या लिंकवर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरावयाचा आहे. आपण आपल्या मार्गाची ऑफिशियल वेबसाईट www.dindoripranit.org ला भेट द्यावी. वेबसाईटच्या होमपेजवरती वरील बाजूस आपल्याला जनकल्याण योजना रजिस्ट्रेशन फॉर्म असे एक बटन दिसेल. त्यावर क्लिक केल्यावर एक फॉर्म आपल्या समोर येईल. त्यामध्ये आपले नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, देणगी रक्कम भरावी. देणगीचे दोन प्रकार असतील, त्यापैकी पहिला क्रेडिट कार्ड, दुसरा डेबिट कार्ड, नेट बँकिंग. ज्या प्रकारे आपण देणगी देणार आहात तो प्रकार सिलेक्ट करा व सबमिट या बटनावर क्लिक करावे.
त्यानंतर थोड्याच वेळात आपल्या मोबाईलवर एक लिंक येईल, ती क्लिक करावी किंवा हॉस्पिटलच्या नावाने एक ईमेल येईल, तो पाहावा आणि ऑथोराईज वर क्लिक करावे. नंतर पुढील प्रक्रियेसाठी आपली बँक सिलेक्ट करावी. नंतर देणगीचा प्रकार सिलेक्ट करावा. पहिला डेबिट कार्ड, दुसरा नेट बँकिंग याप्रमाणे. त्यानंतर पूर्ण बँक डिटेल्स भरावे व ऑथेंटिकेट या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आपण दिलेली माहिती आपणास दिसेल, ती योग्य आहे का पाहून प्रोसीड या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आपण आपल्या डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंगची डिटेल माहिती भरावी व सबमिट या बटनावर क्लिक करावे. आपणास आपल्या रजिस्टर मोबाईलवर एक OTP येईल, तो टाकून सबमिट या बटनावर क्लिक करावे. आपण दिलेली माहितीचा फॉर्म दिसेल व त्या ठिकाणी "I accept the terms and policy" या समोरील बटनावर क्लिक करावे. त्यानंतर पुन्हा एक स्क्रीन दिसेल, जी 5 किंवा 15 सेकंद चालू राहील. मग आपले मॅन्डेट रजिस्ट्रेशन कम्प्लिटेड अशी स्क्रीन दिसेल. कृपया वरील प्रमाणे संपूर्ण प्रोसेस करावी, मध्येच कुठे बंद करू नये. डेबिट कार्ड म्हणजेच ATM किंवा नेट बँकिंग असेल तर आपल्या बँक अकाउंटमधून पुढील 5 ते 7 दिवसात देणगी रक्कम हॉस्पिटलच्या बँक खात्यात जमा होईल. क्रेडिट कार्ड असेल तर लगेच त्या क्षणी आपले पैसे हॉस्पिटलच्या खात्यात जमा होतील. वरील कृती फक्त एकदाच करावयाची आहे आणि आपली देणगी रक्कम ही आपल्या बँक खात्यातून ऑटोमॅटिक प्रत्येक महिन्याला हॉस्पिटलच्या बँक खात्यामध्ये जमा होत राहील. आपल्याला आयकर कलम 80G नुसार देणगीत कर माफीचा फायदा मिळेल. 80G पावतीसाठी बँक स्टेटमेंट व पॅन कार्डची कॉपी jankalyan@gurupeeth.in या मेल ID वर पाठवावी. केंद्रातील सेवेकरी भाविक आपल्या परिसरातील बंधू भगिनींना व ज्यांनी श्री जनकल्याण योजना फॉर्म भरून सुद्धा अजून पैसे कट झालेले नाहीत किंवा ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत व पेंडिंग आहेत, अशा सर्व सेवेकरी भाविकांना ऑनलाईन श्री जनकल्याण योजना समजावून सांगावी व त्यांचे रजिस्ट्रेशन करून घ्यावे.
गुरुपीठ त्र्यंबकेश्वरला 1000 बेडचं लागलीच लवकरात लवकर त्याचं उद्घाटन शुभारंभ करत आहोत. त्यातलं 50 बेडचं सुरू झालेलं आहे. आज त्या ठिकाणी उभं राहायला जागा नाही एवढे रुग्ण तात्काळ बरे होत आहेत आणि स्वामींच्या उपस्थितीत तयार झालेली दवा ते धन्वंतरी स्वरूपात महाराज काय काय कोणाला अनुभूती देतात त्यातून आपण थक्क होऊन जातो. न बरे होणारे रुग्ण लवकरात लवकर बरे होतात अशी दवा गुरुपीठात उपलब्ध झालेली आहे सर्वच आजारांवर. म्हणून आपण त्याचाही लाभ घेऊ शकता. त्यात पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सा याचा समावेश आहे. म्हणून आपण या आयुर्वेद पद्धतीनं जर आपण गेलात तर आपलं आरोग्य आपल्या हातात आहे.
चिंतन मनी गुरु माऊलींचे स्वप्न हे पुरे करूया क्षणी. गुरु माऊलींचे स्वप्न हे पुरे करूया क्षणी.
कराव सत्कार्य सत्कार्य दान धर्मातुनी.
चला तर मग या ऑनलाईन श्री जनकल्याण योजनेत मोलाचा वाटा देऊया व आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींचे स्वप्न असलेल्या सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल उभारणीसाठी सहकुटुंब सहपरिवार सहभाग घेऊया. एकीचे बळ मिळते फळ. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास.